नमस्कार मी टोंप्रे किशोर रामचंद्र राह सातारा हेम पार्क प्लॉट विक्री योजना आ, मेसर्स हरियंत बिल्डर्स अँड डेव्हलपर्स जे शिवाजी सर्कल कोविनाका या ठिकाणी अधिकृत ऑफिस आहेत यांनी दोन हजार सात आणि दोन हजार आठ या दोन्ही वर्षामध्ये फेज वन आणि फेज दोन अशा या प्लॉट विक्रीची योजना या दोन हजार सात आणि दोन हजार आठच्या कालावधीमध्ये आणलेल्या होत्या या योजनेअंतर्गत शहा कुटुंबीय म्हणजे त्याच्यामध्ये अधिकृत बिपिन कांतीलाल शहा आणि विपुल विनोदराय शहा हे दोन अधिकृत बंधू आहेत त्यांनी सभासदांना या प्लॉट विक्री योजनेमध्ये सामील करताना प्रथम वा वार्ता आपल्या पेपरमध्ये जाहिरात केली आणि या जाहिरात पाहून आमच्यासारखे सभासद त्या ठिकाणी प्लॉट मिळणे का आम्ही सभासदत्व त्यांनी घेतलं आता प्लॉट विक्री देताना त्यांनी आमच्याकडून कॉन्ट्रॅक्ट करून घेतलं होतं सत्तेचाळीस महिन्यांची ही योजना असेल त्यांनी असं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे आणि सत्तेचाळीस महिने उलटून जवळजवळ आज सतरा वर्ष होऊन गेलेली आहेत आम्हा जवळजवळ सत्तर टक्के लोकांना आम्हाला प्लॉट मिळालेले नाहीत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही चारशे लोकांना वाटप केलेलं आहे परंतु आता ते वाटप झालं आहे अथवा नाही हे त्यांनाच माहीत कारण आम्ही वेळोवेळी वेड़ त्यांना या संदर्भामध्ये तुम्ही किती सभासदांना प्लॉट दिलेत आणि किती सदा सभासदांना प्लॉट वाटायचे राहिलेले आहेत हे आम्हाला लिस्ट द्या अशी मागणी करतो आहे कागदपत्र द्या परंतु कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडून आम्हाला सकारात्मक असा प्रतिसाद मिळालेला नाही अद्याप त्यांनी दोन हजार तेवीस साली पेपरमध्ये एक जाहीर नोटीस प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की गट नंबर दोनशे बासष्ट आणि गट नंबर दोनशे त्रेसष्ट शेंद्रे आणि सोनगावतर्फ सातारा या क्षेत्रामध्ये त्यांनी हे प्लॉट वाटप केलेले असं त्यांचं म्हणणं आहे आणि दोनशे त्रेसष्टवरती दोन हजार अठरा साली ग्रीन झोन पडलेला आहे त्यामुळं आमचं वाटप थांबलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे परंतु आमचं सभासदांचं असं म्हणणं आहे की आम्ही दोन हजार सातपासून दोन हजार अकरापर्यंत शंभर टक्के आमच्याकडून त्यांनी हे सत्तेचाळीस हप्ते भरून घेतलेले आहे बाराशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आणि सोळाशे स्क्वेअर फूटचा प्लॉट असे हे प्लॉट आम्हाला ते देताना त्यांनी वेगवेगळ्या रक्कम आमच्याकडून प्रत्येक महिन्याला सत्तेचाळीस हप्ते भरून घेतलेले आहेत शंभर टक्के रक्कम सुद्धा त्यांनी आम्हाला प्लॉट न देता त्यांच्याकडे जमीन नसताना त्यांनी डेव्हलपमेंट चार्जेस आमच्याकडून घेतलेले आहेत खरं तर ही बाब पूर्णतः बेकायदेशीर आहे जर त्यांच्याकडे जमीन नव्हती तर त्यांनी हे डेव्हलपमेंट चार्जेस घेणं ही बाब कायद्याला मंजूर नाही तरीसुद्धा आमच्याकडून हे त्यांनी डेव्हलपमेंट चार्जेस घेतलेले आहेत आणि अद्यापही आमची ही प्लॉट योजना आम्हाला हो आज प्लॉट कोणत्याही प्रकारे मिळालेले नाहीत तरी आम्ही शासन दरमारी या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करत आहोतच आम्ही कालच आमच्या आता आज मेळावा आमचा संपन्न झालेला आहे या मेळाव्यात जवळजवळ आम्ही दोनशे सभासद एकत्रित होतो आणि या सभासदांच्या विचारविनिमय आम्ही पुढे नेमका या संदर्भामध्ये लढा काय द्यायचा याचा विनिमय केलेला आहे कलेक्टर ऑफिसच्या ठिकाणी आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहोत त्यानंतर न्यायालयीन लढा सुद्धा आमचा लढण्याचा मानस आहे तरी आम्हाला शासन दरबारी याच्यात त्या आमच्या या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य व्हाव्यात अशी आमच्या सभासदांची मागणी आहे धन्यवाद तू पल्लवी साठे पाटोळे माझाही हेममध्ये प्लॉट होता आमचे तीन प्लॉट्स आहेत त्यामध्ये आणि आम्ही सुद्धा ह्यासाठीच एकत्र आलेलो आहोत की आम्हाला त्यामध्ये न्याय मिळावा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिपिन शहा अँड सन्स यांनी आमच्याकडून जे काही हप्ते घेत वसूल केलेले आहे त्यांनी प पंचेचाळीस हप्ते दिसत त्यांच्या सांगण्यानुसार भरले तसंच आम्ही डेव्हलपिंग चार्जेस वारंवार जे तेव्हा आम्हाला सांगितलं ते की तुम्ही एवढे चार्जेस भरा तर तेसुद्धा आम्ही भरले आमच्याकडनं शंभर टक्के अमाऊंट त्यांच्याकडं त्यांच्या खात्यात जमा झालेली आहे आणि तरीसुद्धा त्यांनी आम्हाला फर्स्ट फेज सेकंड फेजमध्ये अजूनसुद्धा आम्हाला प्लॉटिंग करून दिलेलं नाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आमच्याकडून पैसे घेतलेले आहेत आमची फसवणूक पण केलेली आहे आणि दुसरी गोष्ट ते एक नंबरचे फ्रॉड माणसं आहेत त्यांनी काय त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जमीन देतो म्हणून सेकंड फेजमधूनसुद्धा पैसे काढून घेऊन सुद्धा त्या माणसांना त्यांच्याकडे जमीनच वाटप करायला देत नाही आहे तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही सर्वसामान्य नागरिकांनी जे काही त्यांचे हप्ते आम्ही पंचेचाळीस हप्ते जे काही आम्ही भरले तर त्या ह्याच्यावर आम्ही त्यांना वारंवार विचारणा करू शकणार त्या लोकांनी आम्हाला अगदी फुलकावणीच दिली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आमच्याबरोबर आमचे मार्गदर्शक असतील किंवा जे काही आम्ही सगळे युनिटीनं काम करतो आहे तर त्यांनी आम्हाला कसल्याही प्रकारची दाद दिलेली नाही ही त्यांना पैशाची माजोरी आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की आता आम्ही त्यांना वारंवार कल्पना त्यांना पूर्वसूचना त्यांना विनंती बजा सांगूनसुद्धा त्यांनी जर आम्हाला ॲक्ट कुठल्याही गोष्टीमध्ये न्याय मिळवून दिला नसेल तर आम्ही आता त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेणार आहोत आणि आम्ही एक कृतीनं त्यांच्याविरोधात उभा राहणार आहोत हे त्यांना अगदी माझं सांगणं आहे आणि आम्ही हे कृती करून दाखवणार आहे तर त्यांनीही आम्हाला तसाच प्रतिक्रिया तशीच आम्हाला सहकार्य करावं तेवढंच मी बोलते आणि थांबते अठराशे मेंबर आणि फेज दोनमध्ये साधारणतः बावीसशे मेंबर असे एकूण तीन हजार नऊशे सभासद या योजनेमध्ये सामील होते आणि प्रत्येकाकडून सत्तेचाळीस हप्ते वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी गोळा केलेल्या आहेत डेव्हलपमेंट चार्जेस गोळा केलेले आहेत साधारण अंदाजे आम्ही कॅल्क्युलेशन केलं रक्कम दोन हजार आठ दोन हजार अकराच्या या कालावधीमध्ये बेचाळीस कोटी त्या ठिकाणी त्यांनी माया जमवलेली आहे थोडक्यात हे मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार आहे त्यांनी ही माया जमून त्यांनी ज्या बँकेत ठेवले कराड अर्बन त्यांच्या खात्यालासुद्धा आम्ही चौकशी केली परंतु ते पैसे त्या ठिकाणी न गुंतवता हे पैसे त्यांनी अन्य ठिकाणी गुंतवल्याचा आमचा अंदाज आहे आणि आपला त्यांनी धंद्यामध्ये ते आपल्या मुलाबाळांच्या धंद्यामध्ये ते पैसे गुंतवल्याचे आम्हाला ऐकवण्यात येत आहे समजतंय ही बाब आम्हा सभासदांना फार अन्यायकारक आहे आम्हाला खरं या सभासदांच्या म्हणजे छोट्या वर्गातले हे छोट्या ह्याच्यातून आलेले सगळे सभासद आहेत कोणीही असं लॉरड माणूस नाही आहे आम्हाला प्लॉट मिळेल हे आशा बाळगून आजही आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत आणि जवळजवळ आम्ही पंधरा दिवसांनी त्यांच्या कार्यालयाला भेट देत आहोत आम्ही ती मागणी करत आहोत परंतु कुठलीही मागणी त्यांच्याकडून सकारात्मक आम्हाला मान्य होत नाही आम्हाला या माध्यमातून तुमच्या माध्यमातून ह्या आमच्या प्रश्नाला वाचा फुटावी हीच आमची मागणी आहे आणि आम्हाला नुकसान भरपाई पूर्णता मिळावी ही एक विनंती आहे सर्वांना नमस्कार आज आम्ही इथं अर्यंत बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या विरोधात आली आमची एक मिटिंग झाली ही मिटिंग सर्वसाधारण सर्व सभासद यांच्या यांना मिळणारे मासिक हप्त्यावर प्लॉट मिळणार होते त्याच्या संदर्भात होती तर आम्ही असा सर्व बैठकीत निर्णय घेतलेला आहे की आय बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी सत्तेचाळीस महिने ही योजना होती या योजनेअंतर्गत लोकांना सत्तावीसशे सत्तावीस रुपये हप्ता होता या हप्त्याप्रमाणे प्लॉट देणे बंधनकारक होतं त्यांनी तरी ते सत्तेचाळीस महिने होऊन सुद्धा त्यांनी लोकांचे पैसे मासिक हप्त्याने घेतले मग ते पैसे घेऊन पन्नास किंवा आपण सत्तेचाळीस महिन्यात पै प्लॉट देण्याचं बंधनकारक होतं तर ते, ते दिले नाहीत तर साधारण मजूर कष्ट कष्ट करणारे गरीब लोकं आहेत साधारण म्हणजे लेबर वर्क आहे हां तर त्या लेबर वर्कचा आता आर्थिक अडचणी खूप गेलेला आहे काही एक्सपायर झालेले आहे काय यांना अजून घर चालवायला व्यवस्थित नाही त्या संदर्भातही त्यांना पैसे मिळाले नाहीत तर त्यांचा मोबदला मिळावा किंवा प्लॉट मिळावा प्लॉट विकून सुद्धा ते घर चालत चालू शकतात असे अनेक लोक आहेत तर आर्यंत बिल्डर्सला पूर्ण त्यांनी ही जाणीव घ्या जाणीवपूर्वक त्यांनी फसवणूक केलेली आहे साधारण ही फसवणूक सतरा वर्ष झालं केलेली आहे लोकांची हा आणि ह्याचा ह्याच्यात अपहार म्हटलं तरी बेचाळीस कोटीचा अपहार आहे ते बेचाळीस कोटी त्यांनी सतरा वर्ष वापरणारे त्या बेचाळीस कोटीचा आज साधारण व्याज किती होईल याचा विचार केला ही गोष्ट के साधारण म्हणजे साधीसुदी नसून साधारण पुण्यात असा एक इन्स्टंट घडलेला ते डी एस के टॉयटा त्याच्याचप्रमाणे हे आरहेल्थ बिल्डर्स म्हणजे हे शहा लोक है। आहेत यांचं साताऱ्यात प्रसिद्ध नाव आहे हेम है। पार्क हेम एजन्सी हे गाड्यांचा व्यापार करतात पण यांचं नाव असताना सुधी यांचा हा है। जो पैसा आहे तो हा सगळा पैसा त्यांनी त्यांच्या व्यवसायात वापरला व त्यांच्या मी वापरला आणि परदेस दौरे करतात मागं असंच आम्ही याच्याविरुद्ध आंदोलन केलं होतं त्यांचा पासपोर्ट जप्त केलेला होता तरी काही त्यांनी पैसे देऊन ते सुटले व ते लोकांना प्लॉट मिळाले नाहीत तर आमचं असं आता सर्वांनी ठराव केलेला आहे की आम्ही साधारण दोनशे सभासद आहे त्या दोनशे सभासदांनी मिळून कलेक्टरला निवेदन देणे एस पीला निवेदन देणे व तीव्र प्रकारचं आंदोलन आम्ही आता छेडणार आहे ह्या हेमवाल्यानं हे आमचा विचार गांभीर्याने घ्यावा आणि तर त्याला कायदेशीर कारवाईला आणि सगळ्या गोष्टीला जबाबदार राहील तो ते अशी आमची मागणी आहे या ठिकाणी हरियंत बिल्डर्स अँड डेव्हलपर यांनी केलेली एक मोठी फसवणूक जवळपास दोन हजार सात आठ ते दोन हजार बारा लोकांनी दर महिन्याला त्यांनी जाहीर केलेल्या जा स्कीमचे हप्ते जवळजवळ एक फेज वनमध्ये पंचेचाळीस फेज टूमध्ये जवळपास अठ्ठेचाळीस पन्नास एवढे दर महिन्याला हप्ते भरून त्यांनी जी जागा दाखवली होती कोल्हापूर रोडला सोनगाव घटीमध्ये त्या ठिकाणी आजपर्यंत प्लॉटिंग केलं न प्लॉट दिलंय तिथे जाता येतं जेव्हा आम्ही दृश्य पाहतो काय दंगल पडलेलं आहे आम्ही जर तिसऱ्याला ज्या ज्यावेळी गेलो तीन महिन्याचे काम होत आहे का पुढचे तीन महिने होईल चार महिने होईल त्यांचे तीन महिने चार महिने आजपर्यंत पुढे झाले नाही आज दोन हजार पंचवीस चालू आहे आता माझं वय शहत्तर आहे मी ज्यावेळी प्लॉट घेतला दोन हजार साली दोन हजार साली पैसे बऱ्यात सुरुवात केली म्हणजे जवळपास अठरा वर्ष निघून गेलं त्या माणसाने साधं इतका विचार करते की लोक आता काय वर गेल्यावर प्लॉट घेते विचारलं तीन महिना होईल चार महिने होईल काय तीन महिने चार महिने लोकांनी पैसे भरलेत तुम्ही ते पैसे वापरताय तुमच्याकडे प्लॉट नसेल तर काय बाजार रवाडी प्रवासची किंमत असतील किंवा काय ह्या लोकांची नुकसान भरपाई आहे ते देऊन मोकळे करा तुम्ही प्रतिष्ठित माणसा तुम्ही असं करायला नको तुमच्यावर आम्ही लोकांनी किती भरोसा किती विश्वास ठेवला हो आहे तुम्ही विश्वास हे पात्र उतरायला पाहिजे एक व्यावहारिक आणि प्रामाणिक गोष्ट मी सांगतोय लोकांची तळमळ बघा काही लोक तर आज चालू शकत नाही काही लोक तर माफ करा काही लोक आज नाही आहे ह्यात नाही आहे तर त्यांना मी प्रेमाची आणि व्यवस्थित विनंती करतो हा विषय त्यांनी लोकांचे ब्लड देऊन लोकांचे काय नुकसान भरपाई आहे ते देऊन की आमच्या संभावा त्यांच्याकरताही चांगलं माझ्याकरताही चांगलं आहे सर्वांच्याकरता चांगलं आहे नाहीतर लोकं कोर्ट कचरी वगैरे सगळं चालणार आहे त्यांनाही की ह्या लोकांनी हेल्पटे घालावटी बस माझे दोन शब्द त्यांनी ऐकावे ह्या योग्य मार्गाने हा निर्णय घ्यावा